नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवतचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे शेतकरी मित्रांनो 7600 7765 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणची सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7760 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी सारोळ्याचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7785 रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7750 रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7780 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7740 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7740 रुपये क्विंटल.